Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानंतर पोलिसांची यंत्रणा हाय अलर्ट. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना शेवटचा इशारा देत विट्यात पोलिसांची जोरदार मोहीम. गुन्हेगारांना धडा शिकवण्यासाठी डीवायएसपी विपुल पाटील सिंघम स्टाईलमध्ये. शांत आणि आक्रमक अशा दोन्ही शैलीत विपुल पाटील यांचा गुन्हेगारांना इशारा. गुन्हे कराल तर मोक्यापर्यंतच्या कारवाईसाठी पोलिसांचा मास्टर प्लॅन. पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी गुन्हेगारांची पळताभुई थोडी करून टाकली.
जरा मस्त्या बंद कर. हा, करू तडीपार करून कशाला ठेवायची असली घाण? एवढी मस्ती आहे का रे? हा, काय करतात आई वडील? ड्रायव्हर आहेत. आणि तू दारू पिऊन बोंबलत रात्री तमाशा करतोय. परत सापड तुला सांगतो. सुधारायचे धंदे कर. आता घालवलेत आम्ही साधून बाहेर, तुम्हाला पण घालवायला वेळ लागणार नाही. जमिनीच्या बांधावर जायचं आहे का बाहेर हद्दपार होऊन? काय लिहिलंय? आई बाबा लिही ना, मी चोर आहे. अरे नालायका, तू गुन्हे उघड झाले, मुद्देमाल मिळाला. हा? आणि पोरग्यानं आयुष्य तुझं ह्यात गेलं, पोरग्याचं पण ह्यात घालव आणि ह्याच्या पोरग्याला पण हेच शिकवतो. तू पण आय- आयुष्यभर हेच केलं, पोरांनी पण आयुष्यभर हेच करायचं आणि हिनी जन्माला आलेली पण हेच करायचं.
पारधी नाव घेतात. काय आता तसले धंदे सोडून दिले साहेब, आमचा तसलं काहीच नाही.
मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम। ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम। बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए। न किसी से ये कम बड़ा इसमें खत्म कर सिंह है ये सिंघम। मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम। ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम।
जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या कडक आदेशानंतर जिल्हा पोलीस हाय अलर्ट झाले आहेत. अशातच विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी खानापूर, आटपाडी, कडेगाव आणि चिंचणी वांगी परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांना विटा पोलीस ठाण्यात बोलावून त्यांना सिंघम स्टाईलमध्ये इशारा दिला आहे. तर आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगारांसह अन्य गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवण्यासाठी डीवायएसपी विपुल पाटील सिंघम स्टाईलमध्ये समोर आल्याचे पाहायला मिळाले. यावेळी विटा पोलीस ठाण्याच्या आवारात असंख्य गुन्हेगारांना बोलावून शांत आणि आक्रमक अशा दोन्ही शैलीत विपुल पाटील यांनी दणदणीत इशारा देखील दिला आहे. एवढेच नव्हे तर आता सुधारला नाही आणि पुन्हा गुन्हे कराल तर मोक्यापर्यंतच्या कारवाईसाठी पोलिसांनी मास्टर प्लॅन केला असल्याचा सज्जड दम देखील पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी दिलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे गुन्हेगारांची पळताभुई थोडी झाल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये. त्यामुळे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या कडक आदेशानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी सिंघम स्टाईलमध्ये गुन्हेगारांना इशारा दिल्यामुळे गुन्हेगारांचे धाबे मात्र आता चांगलेच दणाणले आहेत. एकूणच विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह कडेगाव आणि आटपाडी येथील पोलीस निरीक्षक देखील सतर्क झाले असून रात्री अपरात्री या सराईत गुन्हेगारांच्या घरावर छापे टाकून त्यांच्या तपासण्या करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
नमस्कार, मी Vipul Patil, S D P O Vita. Sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर यांनी दिलेल्या सूचनेनुसार जे की मागील दोन तीन वर्षातील रेकॉर्डवरती गुन्हेगार होते, ज्याच्यावरती दोन किंवा दोनपेक्षा जास्त बॉडी ऑफेन्स, प्रॉपर्टी ऑफेन्स दाखल होते, त्या आरोपींना आम्ही आज विटा पोलीस स्टेशन येथे हजर केलं होतं. तर हजर करण्याचा उद्देश एकच होता की त्यामध्ये आमच्या सर्व अधिकारी व डी बी पथकातील लोकांना आरोपींची ओळख व्हावी आणि संशयितरित्या एखादा आरोपी सापडला तर ते त्याच ठिकाणी त्याला पकडून त्याच्यावर कारवाई केली जावी. त्याचबरोबर आरोपींना सक्त ताकीदही देण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्तीपासून त्यांनी दूर झालं पाहिजे. याच्यापेक्षा याच्या पुढे जाऊन एखाद्या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग जाणवला तर त्यांच्यावर अधिक कारव कडक कारवाई करण्याची आम्ही त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे. त्यामध्ये हद्दपार असेल किंवा एम पी डी असेल किंवा मोक्का अंतर्गत कारवाई असेल. तर आमचा उद्देश एक होता, आजची आयडेंटिफाय परेड घेण्याचा उद्देश एक होता की आरोपींची ओळख होणं आणि त्यांना भविष्यात गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करणं. त्यासाठी चांगले विटा, आटपाडी, कडेगाव, चिंचणी वांगी चारी पोलीस स्टेशनमधील मागच्या दोन वर्षातील रेकॉर्डवरील आरोपींना बोलवण्यात आलं होतं. तुझं पोरगा काय हा नातोय का? घरात आई वडील कोण? त्यांना पण घेऊन करायचं ना चोऱ्या माऱ्या. सगळ्यांना आपला गुन्हा माहीत आहे. आमची नजर तुमच्यावरती कायम असणार आहे. आमच्या नाकाबंदीच्या वेळी तुम्हाला वेळोवेळी चेक केलं जाईल. त्यामुळं जी काही गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ती सोडा. ती तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे. आता जर परत गुन्हा करताना कोणी सापडला तर तुमच्यावर आज जास्तीत जास्त कडक कारवाई करू आम्ही. तडीपार असेल, एम पी डी असेल किंवा मोक्का असेल. त्यामुळे तुम्हाला ही शेवटची संधी आहे सुधारायची. जर सुधारला नाहीत आणि आमच्या निदर्शनास आलात जर कुठल्या गुन्ह्यामध्ये सामील आहे तर तुमच्यावर कडक कारवाई करू. डीबीवाले यांचे अँबिस प्रणालीत हाताचे ठसे घेतलेत का बघा. ज्यांचे कुणाचे राहिले असतील तर हाताचे ठसे घ्या. म्हणजे कुठेही आपल्याला संशयितरित्या आढळला तर आपल्याला आरोपी डिटेक्ट करायला सोपं पडत यांना. आणि प्रत्येक नाकाबंदी असेल, अमावस्याची नाकाबंदी असेल, सरप्राईज नाकाबंदी असेल, संशयित आहेत, दोन दोन गुन्हे आहेत, बॉडी ऑफेन्स आहे, त्यांच्या घरी जायचं, चौकशी करायची, कुठं आहेत काय आहेत. प्रत्येक नाकाबंदीच्या वेळी यांना सगळ्यांना चेक करायचं.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.